पूर्ण पक्षप्रवेश देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आहे. सर्व मंत्री कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली आहे, समजावण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांनी त्यांना गळ घातली आहे की त्यांनी असा कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ नये. उद्या बैठकीनंतर मोदी पंतप्रधान झालेले दिसतील व केव्हाही शपथविधी होईल. पुन्हा एकदा मजबूत सरकारला सरकार भारताला मिळेल. महाविकास आघाडी कधीच विकास करू शकत नाही. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात विकसित भारत फक्त महायुती करू शकते. महायुती पुन्हा एकदा या महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापन करेल. राज्यात नेरेटिव्ह सेट करण्यात आला होता. जे राजकारण सेट झालं जातपात धर्माचे, त्यामुळे हे झालं आहे. महाविकास आघाडीने केलेले जातीपातीचे पाप केले हे काही काळापुरते आहे. हे पाप धुवून निघेल व महायुतीच्या मागे लोक उभी राहतील.
तुम्ही आणि फडणवीस काय नेमकं होणार आहे, काय चर्चा झाली तुमची?
आणि देवेंद्रजी व्यक्तीचा काही तोडगा निघाला?
कालच मी याचं स्पष्टीकरण केलं आहे. देवेंद्रजींनी त्यांच्या भावना, शेवटी ते देवेंद्रजी राज्याचे नेते आहेत, साहजिक वाटतं की जेव्हा या प्रकारचं राजकारण होतं, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री म्हणून पाच वर्ष आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून आणि मोदींच्या नेतृत्वातल्या प्रत्येक योजना, मागच्या दहा वर्षात मोदींच्या सरकारने केलेलं विकासाचं काम, गरीब कल्याणाचं, मध्यमवर्गीय कल्याणाचं जे काम केलं, या राज्यामध्ये साडेसहा कोटी लोकांना मोफत अन्न भेटत आहे. या राज्यामध्ये प्रत्येकांना घरकुल देण्याचं काम झालं. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकारने कृषी सन्मान योजनेसारखी योजना दिली, युरियाला दहा लाख कोटी रुपयाची सबसिडी दिली, तरीही जनतेने काही क्षणापुरतं आमच्यापासून दूर जाऊन भ्रमित राजकारण, कास्टियमचं राजकारण, जातीवादाच्या राजकारणामध्ये जनतेने आमच्या विरुद्ध मतदान केलं, तर थोडं देवेंद्रजीला भावनात्मक पद्धतीने वाईटही वाटलं आणि त्यामुळं त्यांना वाटलं की खरं तर जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्यांनी जबाबदारी स्वीकारली, पण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या कोर ग्रुपनी त्यांना विनंती केली आहे. आमची विनंती ते मान्य करतील. देवेंद्रजी सरकारमध्ये राहूनही संघटनेचं पूर्ण काम करू शकतात. संघटना आम्ही सर्व त्या ठिकाणी आहोत. देवेंद्रजीला विनंती आहे आणि केंद्रांना आम्ही विनंती केली आहे की देवेंद्रजीला सरकारमध्ये ठेवूनच या राज्याचं समोरचं भारतीय जनता पार्टीची संघटना आणि सरकारमधलं काम हे पुढे नेऊन एकदा हे भ्रमित जे राजकारण केलं आहे, कन्फ्युजनचं राजकारण या महाराष्ट्रात केलं आहे, जातीपातीचं राजकारण केलं आहे, यातनं पुन्हा महाराष्ट्र बाजूला होऊन विकासाच्या मागे मागे महाराष्ट्र यावा याकरता आम्ही काम करणार आहोत.
कायम आहे का आताही?
मला वाटतं आम्ही सर्व कोर ग्रुपनी त्यांना विनंती केली, राज्याच्या बूथ पासूनच्या आमदारापर्यंत, खासदारापासून सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली आहे की राज्याचे नेते म्हणून फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी काम करावं. राज्याचे नेते ते आहेत, त्यांची भावना एवढीच होती की संघटनेमध्ये अजून एकदा मी आणि त्यांनी दोघांनी काम करून पुन्हा एकदा जे कन्फ्युजनचं जातीवादाचं राजकारण जे तयार केलं आहे, जात पात काढून आम्हा लोकांना त्या ठिकाणी एका कटघड्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितपणाने ते थोडे दुःखी झाले, व्यथित झाले आहे आणि व्यथित होणं स्वाभाविक आहे.
मराठी मराठी सांगा.
उद्या संसदीय बोर्डाची बैठक आहे, त्यामध्ये आम्हाला सर्वांना बोलवलं आहे. आमचे खासदार बोलवले आहे, राज्याचे अध्यक्ष बोलवले आहेत, आमच्या नेत्यांना बोलवलं आहे. त्यामुळं जे काही उद्याची महत्वाची बैठक आहे त्या बैठकीनंतर बघू काही वेळ मिळतो का, पण मला वाटतं पहिली ही बैठकीला आम्ही सर्व चाललो आहे.
हो, मतांच्या हस्तांतरण घेऊन महायुतीमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहे. मतांचं हस्तांतरण नीट केलं नाही असं बोललं जात आहे.
शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, बूथच्या कार्यकर्त्यांनी, राज्यापर्यंतच्या कार्यकर्त्यांनी वनवन फिरून महायुतीचे प्रत्येक उमेदवार निवडून आणण्याकरता जीवाचं रान केलं आहे. कारण शेवटी आम्हा सर्वच लोकांसमोर धनुष्यबाणला मत का द्यायचं तर मोदीजींना मत द्यायचं आहे. एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री आहेत, अजितदादांना आम्ही मत का द्यायचं तर मोदीजी आमचे प्रधानमंत्री आहे. भाजपाच्या उमेदवारांनी भाजपाच्या उमेदवाराकरता जेवढं काम झालं भारतीय जनता पार्टीकडनं तेवढंच काम शिवसेनेकरता झालं. आपण रामटेक बघितलं असाल ना, रामटेकमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता भाजपाचे सीट सारखं लढत होता. ठीक आहे, आम्ही अपयश झालो त्या ठिकाणी, आम्ही निवडून आणू येऊ शकलो नाही, पण मागच्या वेळेपेक्षा जास्त मतं आम्ही घेतले. या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे, जिथे जिथे राष्ट्रवादी आहे, प्रचंड ताकद भाजपाने लावलेली आहे. पुण्याला महायुतीमधला माझ्या आमच्या प्रत्येक नेत्याला विनंती आहे की महायुतीच्या एकामेकाच्या कार्यकर्त्याबद्दल कुठलेही संभ्रम राहू नये. आम्ही अजित पवारांच्या कार्यकर्त्यावर संभ्रम घेऊ नये, एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यावर त्यांनी आमच्यावर संभ्रम करू नये, आम्ही त्यांच्यावर करू नये. शेवटी इलेक्शन निवडणुकीच्या राजकारणामध्ये काही स्थानिक मुद्दे असतात, त्यावर काही कन्फ्युजन असतं. पण आता मला वाटतं सर्वांनीच सर्वांचं काम केलं आहे आणि भाजपानं तर मोदीजीला प्रधानमंत्री करण्याकरता जो उमेदवार आला त्याचं काम केलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची संघटना ही पूर्ण ताकदीने पक्षाचे काम करत होती. कोणी कार्यकर्ता खाली नव्हता, एक एक कार्यकर्ता मोदींना प्रधानमंत्री करण्याकरता काम करत होता. त्यामुळे कन्फ्युजन दूर करावं. मला वाटतं उद्या संसदीय बोर्डाच्या बैठकीनंतर आपल्याला मोदीजी प्रधानमंत्री झालेले दिसतील. आता रात्री शपथविधी केव्हा व्हायचा तो निर्णय तर राष्ट्रपती भवन आणि प्रधानमंत्री महोदयांचा आहे, पण मला वाटतं की उद्याच्या बैठकीनंतर केव्हाही शपथविधी होईल आणि महा देशाला पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मजबूत सरकार, शेवटी एनडीए जे मोदींच्या नेतृत्वात आहे, त्यामुळे मजबूत सरकार देशाला मिळेल आणि पुन्हा एकदा विकसित भारताचा संकल्प पूर्ण होईल. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, तो संकल्प पुढे जाईल असं मला वाटतं.
राज्यात इस्तीफे कडून मोठं पद मिळणार आहे, कोणतं पद असेल काय सांगणार?
विद्यमान विद्यमान खासदारांना
तुम्हाला काय माहिती आहे मला माहिती आहे.
बावनकुळे साहेब, शेवटचं, विद्यमान खासदारांना तिकीट नाकारून नुकसान झालं का?
मोठ-
कालच कृपाल तुमाने सरांनी हे वक्तव्य केलं. आणि दुसरं म्हणजे कामठीमध्ये जे आहे ते काँग्रेसच्या उमेदवाराला आघाडी त्या ठिकाणी मिळाली, त्यावर काही मंतव्य केले जाणार?
आमचे आमदार टेकचंद सावरकरजी कामठीचे आमदार आहेत आणि त्यांनी पूर्ण प्रयत्न केले आहेत. आमचे कामठीचे आमदार सावरकर या ठिकाणी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले आपल्या उमेदवार निवडून आणण्याचे. रामटेकमध्ये तुम्ही पूर्ण वेळ होते, कुठेतरी भाजपचा कार्यकर्ता थांबला होता का? यश अपयश वेगळं आहे, पण भारतीय जनता पार्टीने भाजपाच्या उमेदवारासारखं काम केलेलं आहे. शेवटी राज्यामध्येच त्या ठिकाणी एक वेगळा नरेटिव्ह सेट करण्यात आला. राज्यामध्ये आमचेही मोठे मोठे उमेदवार हरलेले आहेत, सुधीर भाऊ हरलेले आहेत, आमचे त्या ठिकाणी मेंढेजी हरलेले आहेत, ते रिपीट केले, नेते हरलेले आहेत ते रिपीट केलेले आहे. असं नाही आहे की रिपीट केल्याने निवडून निवडून येतं की नवीन दिल्याने निवडून येतं. जे राजकारण सेट झालं नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, जात पात धर्म, जात पात धर्माच्या आधारावर मतदान करायचं नाही, हे जे फतवे निघाले, हे जे फतवे निघाले, हे जे मागासवर्गीय समाजाला संविधान बचावच्या माध्यमातून कन्फ्युज करण्यात आलं. तर बघा, किशोर गजभिये सारखे चांगले नेते काँग्रेसचे, त्यांनी उमेदवारी दिली नाही, बंडखोरी केली, त्यांना मतं दिले नाही लोकांनी. किशोर गजभिये तर त्या ठिकाणी सामाजिक सामाजिक रचनेमधला एक मोठा कार्यकर्ता आहे, त्याला सुद्धा मतदान केलं नाही, कारण यांनी सांगितलं की आम्ही संविधान वाचवू, जे संविधान बदलणारच नाही आहे, जे कोणी बदलू शकत नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की संविधान बदलू शकत नाही. आणि त्यामुळे हे जे काँग्रेसनी पाप केलं आहे, हे महाविकास आघाडीने जे पाप केलं जातीपातीचं, हे काही काळापुरतं आहे. हे पाप पुन्हा एकदा धुवून निघेल आणि महायुतीच्या मागे लोक उभे राहतील.